नमस्कार. ईश्वरी चक्कर येऊन पडल्यामुळे अर्णव तिला उचलून तिच्या घरी घेऊन येतो. अर्णवने ईश्वरीला उचलून घरात आणल्यामुळे घरात सगळ्यांच्या नजराच फिरतात. सुप्रिया मोठमोठ्याने ओरडते, इशू, इशू अगं काय झालं? अर्णव अरे हिला काय झालं सांगशील का? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मला नाही माहिती, पण ती चक्कर येऊन अचानक पडली. मिस इंदोर चक्कर येऊन पडल्यामुळे मी तिला उचलून आणलं, बाकी काही नाही. तेवढ्यात जयू आत्याचं लक्ष ईश्वरीच्या गळ्यातील मंगळसूत्राकडे जातं. ईश्वरीच्या गळ्यातील मंगळसूत्र बघून जयू आत्या मोठ्याने ओरडते, हे काय झालं? हे मंगळसूत्र ईश्वरीच्या गळ्यात कुणी घातलं? तेवढ्यात सुप्रियाचं लक्षसुद्धा गेलेलं असतं. सुप्रिया पाणी ईश्वरीच्या तोंडावर मारताच ईश्वरी शुद्धीवर येते. त्यावेळेला सुप्रिया म्हणते, जयूताई जरा थांबा. तेवढ्यात ईश्वरी मोठ्याने बोलते, नाही नाही, शक्य नाही. आई, आई तुम्ही गैरसमज करून घेऊ नका. त्यावेळेला लगेच सुप्रिया म्हणते, इशू, इशू बाळा शांत हो, काय झालंय? इशू बाळा तू अशी हायपर का होतेस? इशू बाळा तुझ्या गळ्यात हे मंगळसूत्र कसं काय आलं मला सांगशील का? तेव्हा इशू बोलते, आई, आई मी तुला सगळं काही सांगते आणि सांकेतिक भाषेत ईश्वरी सगळं काही सांगत असते. तेव्हा मात्र सुप्रिया लगेच स्वतःच्या तोंडावर हात घेते. त्यावेळेला ईश्वरी सुप्रियाकडे बघते आणि म्हणते, नाही नाही, काळजीच करू नका. खरं सांगायचं तर अर्णव सर तुमची हिंमतच कशी झाली माझ्या गळ्यात मंगळसूत्र घालायची? तेव्हा अर्णव बोलतो, गप्प बस ईश्वरी, मी तुझ्या गळ्यात मंगळसूत्र घातलं ते फक्त आणि फक्त तुझी इज्जत वाचावी म्हणून, तुझी कुठेही बदनामी होऊ नये म्हणून. पण तू जर का याचा अर्थ असा काढणार असशील तर ईश्वरी एक गोष्ट लक्षात ठेव, तू चुकीचं वागतेस. तेव्हा मात्र ईश्वरी मोठ्याने बोलते, पुरे, मला अजिबात काही ऐकायचं नाही. एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, मी हे लग्न मान्यच करत नाही. असं मंगळसूत्र घातल्याने लग्न होत नाही. माझ्या बाबांची इच्छा आहे की मी राकेशजींजवळ लग्न करावं आणि मी राकेशजींजवळच लग्न करणार. मी माझ्या बाबांच्या इच्छेविरोधात अजिबात जाणार नाही. ती ईश्वरी लगेच तिच्या वडिलांच्या जवळ जाऊन बसते आणि म्हणते, बाबा, बाबा तुम्ही काळजी करू नका. बाबा कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुमच्या इच्छे विरुद्ध जाणार नाही. मी राकेशजींशीच लग्न करणार. मी हे मंगळसूत्र मानतच नाही. आणि ती गळ्यातील मंगळसूत्र काढायला जाते. तेवढ्यात मात्र ईश्वरीचे वडील तिचा हात धरतात आणि तिला मानेने इशारा करतात की हे मंगळसूत्र काढू नकोस.
तेव्हा मात्र ईश्वरी म्हणते, बाबा बाबा तुम्ही हे काय करताय? बाबा तुम्ही काय करताय समजतंय का तुम्हाला? त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, बघ तुझ्या बाबांची सुद्धा हीच इच्छा आहे की तू हे मंगळसूत्र काढू नये म्हणून. आता तूच विचार कर नक्की काय करायचंय तुला. तेव्हा मात्र ईश्वरी चांगलीच गांगरलेली असते. त्यावेळेला सुप्रिया तिच्या नवऱ्याला म्हणजे संजयला विचारते, अहो काय झालंय तुम्हाला? अहो असं का वागताय तुम्ही? अहो इशूचं लग्न राकेशजवळ ठरलंय आणि जर का त्याने इशूच्या गळ्यात याचं मंगळसूत्र बघितलं तर काय होईल? तेव्हा मात्र ईश्वरी म्हणते, नाही नाही बाबा, तुम्ही माझं लग्न ज्या माणसासोबत ठरवलंय त्या माणसाशीच होणार, तुम्ही काळजी करू नका बाबा. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडते आणि ईश्वरी ते मंगळसूत्र पुन्हा काढण्याचा प्रयत्न करते, पण त्यावेळेला सुद्धा तिच्या वडिलांनी ते मंगळसूत्र काढू दिलेलं नसतं. त्यावेळेला ईश्वरीचे वडील मान हलवून ईश्वरीला इशारा करतात की नाही काढायचं म्हणून. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, ईश्वरी मंगळसूत्र काढू नकोस, कारण तुझ्या बाबांना कळल्यात काही गोष्टी ज्या तुला माहिती नाही. ईश्वरी मी तुला फसवत नाहीये आणि मला तुला फसवायचं सुद्धा नाही. तू माझी बायको आहेस, मी तुझ्या गळ्यात मंगळसूत्र घातलंय, आता विषयच समाप्त. ईश्वरी नको तिथे आगाऊपणा करू नकोस, स्वतःला सावर ईश्वरी, नाहीतर तोंडावर आपटशील. तेव्हा मात्र ईश्वरी मोठ्याने बोलते, पण राकेशजींचं काय? ते तर चिडतील ना? त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, त्या राकेशला घाबरू नकोस ईश्वरी, अगं त्याची लायकीच नाहीये मुळात. जो तुला बदनाम हॉटेलमध्ये घेऊन जातो आणि तुला एकटीला सोडतो, जिथे पोलिसांची रेड पडते तिथे तिथे तो तुला सावरायला सुद्धा येत नाही, त्या माणसाचा विचार तू कशाला करतेस? तेव्हा मात्र ईश्वरी चांगलीच घाबरलेली असते. ईश्वरी मोठ्याने बोलते, पण अर्णव सर माझं लग्न ठरलं होतं. त्यावेळेला लगेच सुप्रिया बोलते, तुझं लग्न ठरलं होतं पण तुझे बाबाच तुला तुझ्या गळ्यातून मंगळसूत्र काढून देत नाहीयेत, त्यामुळे हा विषय इथल्या इथे थांबव आणि प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवलास तर बरं होईल, उगाच विषय ताणू नकोस. तेव्हा मात्र ईश्वरी तिच्या आईकडे बघतच बसते. तेवढ्यात तिथे राकेश आलेला असतो आणि राकेश मोठ्याने बोलतो, ईश्वरीजी, अहो ईश्वरीजी तुम्ही कुठे गेला होतात? अहो मी तर त्या हॉटेलमध्ये पोचलो होतो पण तुम्ही तिथे नव्हतात. मला कळलं की तिथे पोलिसांची रेड पडली म्हणून तर मी तुम्हाला शोधत होतो, पण तुम्ही मला कुठेच सापडला नाही. त्यावेळेला लगेच ईश्वरी कसलाही विचार न करता राकेशच्या सटासट कानाखाली मारते आणि ईश्वरी राकेशला बोलते, गप्प बसा राकेशजी, तुमच्या थोबाडातून एकही शब्द काढू नका, नाहीतर थोबाड इकडचं तिकडे करेन. हिंमतच कशी झाली तुमची मला बदनाम हॉटेलमध्ये घेऊन जायची? राकेशजी मी तुम्हाला सोडणार नाही, कधीच माफ करणार नाही.
तुम्ही जे काही वागलायत ना त्याची शिक्षा मात्र मी तुम्हाला देणारच. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो आणि मोठ्याने बोलतो, ईश्वरीजी मी तुमच्याशी प्रेमाने बोलतो, प्रेमाने वागतो, म्हणजे तुम्ही माझा अपमान कराल का? ईश्वरीजी तुम्ही माझ्याशी असं नाही वागू शकत, जरा तरी विचार करा तुम्ही कसं वागताय ते. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडते. ईश्वरी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता या विषयावर मला काहीही बोलायचं नाही. हा विषय इथल्या इथे थांबला पाहिजे, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला राकेशचं लक्ष ईश्वरीच्या गळ्यातील मंगळसूत्राकडे जातं. त्यावेळेला राकेश ईश्वरीला म्हणतो, मंगळसूत्र, मंगळसूत्र तुमच्या गळ्यात कुणी घातलं? त्यावेळेला अर्णव पाठीकडून बोलतो, मी. आणि तो ईश्वरीच्या खांद्यावर हात ठेवतो आणि बोलतो, ही माझी लग्नाची बायको आहे, मिसेस ईश्वरी अर्णव राजेशिर्के. तेव्हा राकेश मोठ्याने ओरडतो, हे शक्यच होऊ शकत नाही ईश्वरीजी, आपलं लग्न ठरलंय ना, तरीसुद्धा तुम्ही याच्याशी लग्न कसं काय केलं? आणि लगेच तो तिच्या गळ्यातील मंगळसूत्र खेचायला जातो. त्यावेळेला ईश्वरी खूपच चिडते आणि राकेशला जोरात ढकलून देते आणि म्हणते, गप्प बसा राकेशजी, माझ्याशी पंगा घ्यायची कामं करू नका. राकेशजी, माझ्या गळ्यातील मंगळसूत्र काढण्याचा अधिकार तुम्हाला नाही. तेव्हा लगेच राकेश बोलतो, म्हणजे म्हणजे तुम्हाला आता माझ्याशी लग्न करायचं नाही? त्यावेळेला ईश्वरी बोलते, माझं लग्न झालंय, अर्णव सरांनी स्वतः माझ्या गळ्यात मंगळसूत्र घातलंय. ज्या वेळेला मला तुमची गरज होती तेव्हा तिथे तुम्ही नव्हतात, तेव्हा अर्णव सरांनी मला वाचवलं. आणि माझ्या बाबांची सुद्धा इच्छा हीच आहे की मी हे मंगळसूत्र काढू नये आणि म्हणूनच कदाचित मी हे मंगळसूत्र काढत नाही. प्लीज प्लीज हे सर्व आत्ताच्या आता थांबवा. तेव्हा मात्र राकेशचा चेहरा पडलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता तरी राकेशला अर्णव पोलिसांच्या ताब्यात देईल का आणि ईश्वरीसमोर अर्णव राकेशचा खरा चेहरा आणेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.